शेतकरी मित्रांनो, तुम्ही या उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर आणि मेथी पिकाची लागवड केली आहे का? करायची देखील आहे. मग या कोथिंबीर आणि मेथी पिकाची जोमदार जबरदस्त वाढ करण्यासाठी आज मी तुम्हाला एक महत्त्वाची जबरदस्त फवारणी याची माहिती सांगतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांनी कोथिंबीर आणि मेथी पिकाची लागवड केली असेल, काही शेतकऱ्यांना लागवड करायची, पण ह्या उन्हाळ्यामध्ये एक महत्त्वाचा प्रॉब्लेम होतो, तर तो म्हणजे ह्या उन्हाळ्यामध्ये आम्ही कोथिंबीरीला आणि मेथी पिकाला पाणी सोडतोय तरी देखील ह्या हिटमध्ये आमची कोथिंबीर आणि मेथी पीक तर याची जोमदार वाढ होत नाही. सुकलेल्या अवस्थेमध्ये आम्हाला दिसतंय, फुटवे निघालेले दिसत नाही, ग्रीनरी शायनिंग क्वालिटी आम्हाला कोथिंबीर आणि मेथी पिकाची दिसत नाही. मग ही कशा पद्धतीने करता येईल तर लक्षात घ्या, तुम्ही ज्यावेळेस मेथी आणि कोथिंबीर पिकाची लागवड करणार ना त्यावेळेस संपूर्ण उतार झाल्यानंतर लक्षात घ्या, संपूर्ण उतार झाल्यानंतर आपल्याला स्प्रिंकलर अथवा रेन पाईप किंवा पाट पाण्याने जे काही तुमच्याकडे साधन असेल याने पाणी सोडायचे. वापसा कंडिशनमध्ये थोडंसं ओलं रान असणं गरजेचं आहे. ह्या टायमाला आपल्याला काय करायचं माहिती का, एखादं कीटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिक घ्यायचे. हे घ्या, नंबर 1 तुम्हाला रिझल्ट येणार. आता हे बुरशीनाशक घेते वेळी रेडोमिल गोल्ड प्रतिपंपासाठी एक पुडी याप्रमाणे घ्यायचे. त्याच्यानंतर यामध्ये आपल्याला इसाबियॉन हे टॉनिक घ्यायचे. इसाबियॉन टॉनिकचं प्रमाण प्रतिपंपासाठी आपल्याला 40 मिली घ्यायचे. इसाबियन अवेलेबल होत नसेल तर तुम्ही काय करू शकता, बायोविटा एक्स जबरदस्त टॉनिक आहे, प्रतिपंपासाठी 40 मिली घ्या. यामध्ये रोगार कीटकनाशक घ्यायला अजिबात विसरायचं नाही. आणि विशेष म्हणजे ही जर का तुम्ही फवारणी करत असाल ना, तुमचं कोथिंबीर आणि मेथी पीक असू द्या, रेकॉर्ड ब्रेक तुम्हाला उत्पादन झालेलं दिसणार, ग्रीनरी शायनिंग क्वालिटी चकाकी, फुटवे जबरदस्त निघायला दिसणार. ह्या उन्हाच्या ज्या काही झळा लागल्यात, तुमचं मेथी पीक कोथिंबीर पीक नाजूक दिसतोय तुम्हाला, अजिबात दिसणार नाही. जबरदस्त तुमचं पीक डेव्हलप झालेलं तुम्हाला केव्हाही दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या कोणी शेतकरी बांधवांनी ह्या उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर आणि मेथी पिकाची लागवड केली आहे, काही शेतकऱ्यांना करायची देखील आहे, मग नियोजन कशा पद्धतीने करायचे, फवारणी कोणती करायची, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये देखील जबरदस्त जोमदार वाढ होईल, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळेल आणि भरघोस असे शेतकऱ्याचे पैसे होतील. तर ही अत्यंत कमी खर्चिक आणि महत्त्वाची फवारणी तुमच्यासमोर आज मी सांगितलेली आहे. ही माहिती आवडली असेल नक्कीच Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्कीच सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.